शेतकरी बंधूंनो, आपल्या ही कांद्याचे पावसाळी कांद्याचे जे शेंडे आहेत ते शेंडे पिवळे पडलेत का, याच्यासाठी कुठली फवारणी घ्यायची तर आणि त्याचा काय परिणाम आहे, शेंडे का पिवळे पडले, तर सकाळी जे साचणारं जे दव ते दव आहे हे ह्या शेंड्यावरती साचतं आणि ते साचल्यानंतर नंतर ऊन पडतं किंवा सकाळी सकाळी येणारं धुकं असेल, हवामान ढगाळ असेल, त्याच्यानंतर हवामानामध्ये असणारी जी आर्द्रता आहे, हवेमध्ये असणारी जी आर्द्रता आहे, ह्या आर्द्रतेमुळे काय होतं की हे जे शेंडे आहेत ह्या पाथीच्या शेंड्यावरती काय होतं की आपल्याला दव जाणून येतं. त्याच्यानंतर ऊन पडतं आणि ऊन पडल्यानंतर तो दव त्याच ठिकाणी सुकतं आणि त्या ठिकाणी चटका बसतो, त्याच्यामुळे शेंडे पिवळे पडतात. तर याच्यावरती काय करायचं, याच्यावरती साधारणपणे आपण एक फवारणी घेतली तरी आपल्याला चांगल्या पद्धतीनं फायदा होईल. त्याच्यासाठी प्रिव्हेंटिव्ह म्हणून फवारणी काय घ्यायची तर त्याच्यामध्ये अँट्राकॉल घ्या. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जर गाभ्यामध्ये थोडाफार मावा दिसत असेल, माव्याला पोषक वातावरण आहे, तर त्याच्यामध्ये एखादं सोलोमनसारखं तुम्ही आपण एखादं कीटकनाशक घेऊ शकता आणि त्याला जोडीचं एखादं टॉनिक देऊ शकता ज्याच्यामध्ये फुलविक, ॲमिनो आणि सीविड असे घटक असतील, किंवा हे जर नसेल घ्यायचं तर त्याच्यामध्ये आपण मायक्रोन्यूट्रंटसुद्धा घेऊ शकता आणि मायक्रोन्यूट्रंट त्याच्यानंतर एक बु बुरशीनाशक अँट्राकॉलसारखं, सोलोमनसारखं कीटकनाशक याची कंबाईन फवारणी केली तर आपल्याला कांद्या पिकाचे जे शेंडे पिवळे पडले ते हिरवेगार होण्यासाठी नक्कीच फायदा होईल.